झालं का? शिवसंकल्प शिबिर राज्यभरात राबवले जातं, काय नेमकी संकल्पना आहे?
आजचा जो आमचा जो शिवसंकल्प प्रशिक्षण शिबिर ह्या ज्या आपल्या संपूर्ण Maharashtra मध्ये आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची पूर्वतयारी आणि या निवडणुकांमध्ये शिवसैनिकावर असलेल्या जबाबदाऱ्या, प्रचार कार्य या सगळ्या गोष्टी कशा करायच्या त्या संदर्भातला आजचा हा संपूर्ण बुलढाणा जिल्ह्याचं जे आमचे वरिष्ठ पदाधिकारी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांचं एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर शिवसंकल्प मेळाव्याच्या निमित्तानं ठेवलं होतं.